नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 1 एप्रिलच्या भागात आपण पाहणार आहोत की गुढीपाडव्यानिमित्त सुभेदारांच्या घरी गोरगरिबांना वस्तू वाटप चाललेला असतो. अर्जुन आणि सायली सर्व गरीब लोकांना ब्लँकेट आणि खाण्याच्या वस्तू वाटत असतात. तेव्हा एका व्यक्तीला दोघेही मिळून ब्लँकेट आणि वस्तू वाटप करतात आणि तो व्यक्ती सामान घेऊन निघाला असतो. तेव्हा तो व्यक्ती जात असताना त्या व्यक्तीच्या पायाखाली काच येते आणि त्या व्यक्तीला पायाला ती काच रुतून त्या व्यक्तीच्या पायातून रक्त बाहेर येतं. तेव्हा घरातील सर्व व्यक्ती आणि बाहेरील लोक तिथेच असतात. ही घटना पाहून प्रिया जोरात बोलते की बघा बघा, सुभेदारांची मोठी सून काय करत आहे, गरीब लोकांना काचेवर चालायला भाग पडत आहे. तिचे हे बोलणे ऐकून सायली डायरेक्ट प्रियाजवळ जाते आणि सर्वांसमोर प्रियाचा हात आपल्या हातात घेत बोलते, प्रिया तुझ्या हाताला कशी काय काच लागली आहे ग, असे बोलून सर्वांसमोर प्रियाचा डाव प्रियावरच पलटवते. तेव्हा प्रिया चांगलीच तोंडावर पडलेली असते. हे सर्व पाहून ज्या व्यक्तीला लागलेलं असतं तोच व्यक्ती सायलीला आशीर्वाद देतो आणि त्यानंतर सायली काच उचलताना आपल्याला पाहायला मिळते. भर गुढीपाडव्याच्या दिवशी सायलीने प्रियाचा डाव प्रियावरच उलटवून प्रियाचा हा डाव सगळ्यांसमोर आणलेला असतो. असेच मालिकेचे सर्व नवनवीन अपडेट पाहण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.